नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्ही ग्रॅज्युएशनच्या शेवटच्या वर्षाला आहात का? किंवा तुमचं ग्रॅज्युएशन झालंय आणि आता स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहात का? मग हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. The unique अकॅडमीच्या एक वर्षीय U P S C कोर्समध्ये पूर्व परीक्षा म्हणजेच प्रिलिम्स, मुख्य परीक्षा म्हणजेच मेन्स आणि मुलाखत म्हणजेच इंटरव्ह्यू या तिन्ही टप्प्यांची सखोल तयारी करून घेतली जाते. त्यात सामान्य अध्ययनचे चारही पेपर्स कव्हर केले जातात. तसंच प्रत्येक विषयाच्या आणि चालू घडामोडींच्या एक्सटेन्सिव्ह आणि अपडेटेड अशा नोट्स, साठहून अधिक टेस्ट सिरीज आणि व्यक्तिगत मार्गदर्शन या सर्व गोष्टी उपलब्ध करून दिल्या जातात. या कोर्सच्या सुरुवातीच्या सात महिन्यांमध्ये मुख्य परीक्षा तर उर्वरित पाच महिन्यांमध्ये पूर्व परीक्षेची तयारी करून घेतली जाते. शिवाय the unique अकॅडमीचे यशस्वी विद्यार्थी आणि सनदी सेवेतील अधिकारी यांच्याशी संवाद साधण्यासाठी स्वतंत्र सेशन्स आयोजित केल्या जातात. यावर्षी U P S C एकवर्षीय कोर्सच्या इंग्रजी माध्यमाच्या बॅचेस पाच मे, नऊ जून, सात जुलै आणि एक डिसेंबर या तारखांना सुरू होतील. मराठी माध्यमाची एक बॅच सोळा जून पासून चालू होणार आहे. या बॅचेस विषयी सविस्तर माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आजच ॲडमिशन घ्या. धन्यवाद.